जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपलं आपलं महत्त्वाची माहिती या यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि ही माहिती जर कोणाला गरजेची असेल त्यांना शेअर करा. तर मित्रांनो, मी काय तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर चला तर मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या माहितीला सुरुवात करूयात. मित्रांनो, आर सी टी भारतीय स्टेट बँकच्या अंतर्गत चालणारी ग्रामीण स्वयंरोजगारी प्रशिक्षण संस्था ही भारत सरकारच्या साहाय्याने स्थापन झालेली आहे. तर मित्रांनो, या संस्थेच्या वतीने ग्रामीण भागातील महिला व पुरुष आणि तरुण यांना स्वयंरोजगार निर्मिती करण्यास प्रशिक्षण दिले जाते. तर मित्रांनो, या संस्थेमध्ये dairy farming and vermi compost, goat training, रेशम कोश, पोल्ट्री, वुमन टेलर, बँक मित्र, general D P, fast food stall उद्यमी, men's parlour and saloon, two wheeler mechanics, beauty parlour management, photography and videography, house wiring, papad packing and masala powder making, soft toy maker and seller, कृषी उद्यमी, पेपर कवर असे बरेचसे जे कोर्सेस आहेत ते या ठिकाणी आहेत. मित्रांनो, की ही संस्था काय करते की स्वतः प्रशिक्षण देते न कुठलाही खर्च घेता. कोणी म्हणेल खर्च घेते, तसं काहीही नाही मित्रांनो. ही स्वतः तुम्हाला ट्रेनिंग देते न रुपया घेता. या संस्थेमध्ये दोन्ही आहेत, तुम्ही तिथं राहू शकता, निवासी व्यवस्था पण आहे आणि जर तुमचं राहणं शक्यच नसेल तर तुम्ही अपडाऊन पण करू शकता. दोन्ही व्यवस्था आहेत मित्रांनो तिथे. जर कोणाला करायचं असेल तर त्यांनी आपापल्या जिल्ह्यात, ही प्रत्येक जिल्ह्यात आहे मित्रांनो, जाऊन संपर्क करा आणि या संस्थेचा, या योजनेचा लाभ घ्या. तर मित्रांनो, या संस्थेचं असंच म्हणणं आहे की ग्रामीण भागात जे कोणी बेरोजगार असेल त्यांना स्वतः स्वयंरोजगारी रोजगार निर्माण करणारा करावं, असं या संस्थेचं महत्त्व आहे मित्रांनो. माहिती असे आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.